तुळशीचे पाणी प्यायल्याने तणाव दूर, हे तुम्हाला माहिती आहे का? प्राचीन काळापासून अगदी दारात राहणाऱ्या तुळशीला विशेष महत्त्व आहे, कारण तुळशीला आपण अमृतासमान मानतो. तिचे पाणी पिणे हे पावसाळ्यामध्ये अति योग्य. रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्यापासून ते श्वसनाच्या अनेक समस्यांवर रामबाण उपाय म्हणजे तुळस. तुळशीचे औषधी गुणधर्म लक्षात घेता जर तिची पानं आपण जर पाण्यात टाकली आणि ते पाणी जर प्यायलो तर आपण तणावमुक्त राहू शकतो. याशिवाय जर आपण पाणी उकळलेलं असेल आणि त्याच्यामध्ये आपण तुळशीची पानांची पावडर किंवा तुळशीची पानं टाकली आणि ते पाणी जर आपण प्यायलं तरीसुद्धा आपल्याला प्रतिकारशक्ती वाढवण्यास तसेच ताणतणाव कमी करण्यास मदत होते. असे हे तुळशींच्या पानाचे पाणी जर आपण प्यायलास तर हे नैसर्गिक डिटॉक्स आहे, जे आपल्या शरीराला स्वच्छ करते. याच्यामध्ये अँटीऑक्सिडंट्स, जीवनसत्वे आणि पोषक तत्वे असल्यामुळे हे एक सर्व समस्यांवरती रामबाण उपाय आहे. मंद आचेवर तुम्ही पाणी उकळवू शकता. जर जास्त उष्णतेशी संबंध आला तर तुळशीच्या पानाचे फायदे कमी होतात. तुळशीला ॲडॅप्टोजन असं मानलं जातं. ज्यांची जीवनशैली ही ताणतणावाने ग्रस्त आहे अशा लोकांनी दिवसातून एकदा तरी तुळशीच्या पानाचे सेवन करावे. तुळस शरीराला तणावाशी जुळवून घेण्यास आणि संतुलन राखण्यास फार मदत करते. हा एक घरगुती रामबाण उपाय आहे.